नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कमळीचे कपडे फाडणाऱ्या अनिकाचा माज उतरवतच आता ऋषीने कमळीला जॅकेट देऊन वाचवलेली असते तिची इज्जत. त्यासोबतच ऋषीने कमळीला प्रेमाचं पहिलं गिफ्ट देताच अनिकाचा अगदीच धूर निघालेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. तर प्रेक्षकांनो, होतं काय, तर आता kamali हळूहळू कॉलेजमध्ये छान रुळू लागलेली असते. पण तसं पाहायला गेलं तर कमळीचं शिक्षण हे गावामध्ये झालेलं असतं आणि कमळीचं शिक्षण गावामध्ये झालेलं असल्या कारणाने तिचं इंग्लिश तसं काही फारसं व्यवस्थित नसतं आणि म्हणूनच तिला तिच्या क्लासमध्ये थोडंसं टार्गेट केलं जातं. ही गोष्ट ऋषीच्या लक्षात येते आणि ऋषीच्या लक्षात आल्यामुळे तो तिची बाजू घेत असतो. आता ऋषीला एवढं सगळं काही केलेलं असतं, ऋषीने तिची बाजू घेतलेली असतं. जे लोक इथे कमळीला आणि निंगीला त्रास देत असतात त्या मुलांनासुद्धा त्याने चांगलं खडसावलेलं असतं. म्हणूनच kamali आता आणि निंगीसोबतच ऋषीच्या ऑफिसमध्ये आलेल्या असतात आणि त्याला thank you म्हणायचं असतं. आणि तेव्हाच जेवणाची वेळ असते. निंगीला एवढं सगळं जेवण पाहून तिच्या जो खाण्याचा मोह आहे तो आवडत नाही. ती लगेचच कमळीला म्हणत असते, बाई कमळे बघ ना गं किती जेवण आहे, एवढे सगळं गुलाबजामुन, एवढं सगळं जेवण. आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, जेवणार आहेस का तू? आणि ती लगेच कसलाच विचार करत नाही आणि जेवायला बसते. कमळीला तो विचारतो, पण kamali म्हणत असते, नाही नाही मला नकोय, चालू द्या तुमचं. पण ऋषी इकडे निंगी जेवत असते. आता झालेला क्लासमध्ये प्रकार पाहताच तिला काहीतरी गिफ्ट देण्याची इच्छा होते आणि म्हणूनच तो एक इंग्लिश टॉकिंगचं ज्या पद्धतीने तिला लर्निंगचं पुस्तक असतं, बोलणं सोपं जाईल, लिहिणं सोपं जाईल आणि त्याचबरोबर सगळ्याच गोष्टी तिला व्यवस्थित होतील इंग्लिशबद्दल, आणि म्हणूनच तो तिला त्या रिलेटेड एक पुस्तक देतो. आता पुस्तक दिल्याच्या नंतर त्या पुस्तकामध्ये त्याने लिहिलेलं असतं my dear student, आणि तेव्हा पुस्तक देतो आणि म्हणतो, हे पुस्तक तू व्यवस्थित ह्याचा अभ्यास कर आणि तुला मग इंग्लिश एकदमच सोपी जाईल. आणि तेव्हाच kamali त्याला thank you म्हणत असते. आता thank you दिले म्हटल्याच्यानंतर kamali ते पुस्तक घेते, पण ऋषी म्हणत असतो, मग आता तर तू माझ्याशी मैत्री करू शकतेस ना? खरं पाहायला गेलं तर गावाकडे जो प्रकार झाला होता, मी तुला कसलंच जाणून घेतलं नव्हतं आणि तुझ्या कानाखाली मारली होती आणि त्यामुळेच मला खूप गिल्टी वाटत होतं, म्हणून हे पुस्तक खरं तर तुझ्यासाठी. मग आता तू माझ्यासोबत मैत्री करशील का? असाच ऋषीने तिला प्रश्न विचारलेला असतो. आणि तेव्हाच kamali लगेचच म्हणत असते, मला माहीतच होतं तुम्ही शहरातली मुलं हे असेच असता, लगेचच अंगचटीला येता आणि हे सगळं पुस्तक देण्याचं आणि माझी मदत करण्याचं कारण तर तेच आहे, तुम्हाला माझ्यासोबत मैत्री करायची होती आणि एकदा मैत्री केला तर पुन्हा आणखी जवळ याल, हे सगळं काही असंच असतं मला माहिती आहे. आणि तेव्हाच इथे ऋषीला खूप त्रास होतो. तो म्हणत असतो, पुन्हा एकदा कमळीने त्याच्याबद्दल गैरसमज करून घेतलाय, मी फक्त तिला पुस्तक द्यायला लागलो होतो आणि तिने माझं काहीच ऐकलं नाही. आता kamali लगेचच आतमध्ये जाते आणि आतमध्ये जाऊन निंगीच्या हाताला धरते आणि तिला म्हणत असते, निंगे चल, आपल्याला इथे अजिबातच थांबायचं नाहीये.
कारण इथली लोकं सगळी सारखीच आहेत. अगोदर मदतीचा हात पुढे करतात आणि त्यानंतर त्यांचं खरं रूप दाखवतात. असं म्हणूनच आता kamali आणि निंगी तिथूनच निघतात. निंगी म्हणत असते, अगं जेवण, अगं जेवायचं काय घेऊन बसली, चल, असं म्हणून त्या तिथून निघतात. आता निघल्याच्या नंतर त्यांना कॉलेजमध्ये जायचं असतं, पण इकडे ऋषी अस्वस्थ असतो आणि तेवढ्यातच जो काही सायबा आहे तो म्हणत असतो, अरे काय हे ऋषी, एवढे गुलाबजामुन आणले होते आणि ते मात्र व्यर्थच गेले. आणि तेव्हाच ऋषी म्हणत असतो, अरे एक करायला गेलं का एकच होतंय, काय करावं तेच तर मला कळत नाही ना. बघ आत्तासुद्धा मी तिची समजूत घालायला गेलो, पण तिची समजूत घालता घालता किंवा तिला काही गोष्टी समजवण्यातच माझा वेळ गेला आणि पुन्हा तिने गैरसमज करून घेतला. इकडे kamali आणि निंगी आता कॉलेजला निघालेले असतात आणि तेवढ्यातच निंगी म्हणत असते, अगं असं काय करतेस कमळे, त्यानं इथे आपली किती मदत केली, कॉलेजमध्ये एवढी पोरं आपली छेड काढत होती आणि तेव्हा त्यांनी येऊन मदत केली, आता तर हे पुस्तकसुद्धा दिले, दाखव बरं त्या पुस्तकात काय आहे. असं म्हणूनच निंगी ते पुस्तक घेते आणि त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं असतं my dear student. आणि इथे कमळीने वेगळाच विषय काढलेला असतो किंवा वेगळाच अर्थ काढलेला असतो. तेव्हाच निंगी म्हणते, हे बघ कमळे, तू खरंच खूप विचित्र वागलीस बघ, तू असं वागायला नको होतंस, तू असं का वागलीस? तेव्हाच कमळीला तिची चूक लक्षात आलेली असते. ती म्हणत असते, हो ग, खरंच मी अगदीच चुकीची वागलेली आहे, मी असं करायला नको होतं का? आणि तेव्हाच निंगी म्हणत असते, हो पण एक गोष्ट सांगू का ग निंगे तुला, मला ना खरंच कधी कधी असं वाटतं की नाही, ही सगळी जी शहरातली मुलं मुली आहेत ना ती अगदीच एकसारखीच आहेत आणि त्यामुळे मला थोडंसं वाईट वाटलं आणि त्यामुळेच मी त्यांच्याशी असं बोललेले आहे. आणि तेव्हा निंगी ते तिला समजवते, हे बघ कमळे, इथे त्यांनी आपल्याला किती मदत केलेली आहे माहीत आहे, गावाकड काही गोष्टी झाल्या होत्या आणि गावाकड त्यांनी तुझ्यावर हात उचलला होता, त्यामुळेच तू इथे गैरसमज करून घेतलेला आहेस, पण आता इथे आल्यापासून त्यांनी आपली किती मदत केलेली आहे, मग त्यांनी एवढी आपली मदत केलेली आहे तर आता बघ ना, त्यांनी हे आपल्याला पुस्तक दिले आणि हे पुस्तक त्यांनी आपल्याला दिल्याच्या नंतर सुद्धा अगदीच आपण त्यांना इथे thank you म्हणायला वगैरे हवं की नाही, अशाच गोष्टी आता ती इथे बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर कमळीला तिची चूक लक्षात आलेली असते. ती म्हणत असते, हो अगदीच तुझं बरोबर आहे, नाही काही जरी झालं तरीसुद्धा इथे मी आता त्या ऋषी सरांना इथे सॉरी म्हणेनच, कारण मी खरंच त्यांच्यासोबत विचित्र वागलेले आहे. असं म्हणूनच आता इथे kamali म्हणत असते, बरं बरं चल, खूप झाल्या आता गप्पा, आपल्याला क्लासला जायला उशीर होईल आणि सोबतच आपल्याला थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायचं आहे. तेव्हाच kamali निंगी म्हणत असते, हो खरंच खूप भूक लागलेली आहे, आता आपल्या निंगीला तर नेहमीच भूक लागत असते, ती अगदीच भुक्कड आहे. तेव्हाच आता kamali म्हणते, हो चल कॅन्टीनमध्ये जाऊयात, थोडंसं काहीतरी खाऊयात आणि खाल्ल्याच्या नंतरच मग आपण क्लासमध्ये जाऊयात, आणि जर आपण उशिरा गेलो तर मग आपल्याला क्लासला किंवा लेक्चरला सुद्धा उशीर होईल, त्यामुळे लवकर जाणंच गरजेचं आहे. असंच kamali आणि निंगीचं इथे बोलणं चालू असतं. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता त्या जात असतानाच त्यांच्यासमोर जो मित्र आहे अनिकाचा, तो आलेला असतो आणि तो आल्याच्यानंतर तो म्हणत असतो, खरं सांगू का, मला तुमच्यासोबत मी ज्या पद्धतीने वागलोय ना त्यासाठी मला तुम्हाला स्वारी म्हणायचं आहे. आणि तेवढ्यातच kamali म्हणत असते, हो ठीक आहे चालेल ना. आणि तेव्हा तो म्हणतो, खरं सांगू मी ते सगळं काही अनिकाच्या बोलण्यात येऊन केलेलं आहे, पण त्याकरिता मी तुमची माफी मागतो आणि इथून पुढे तुम्हाला कसलीही मदत लागली तरी तुम्ही मला ती मदत मागा, मी तुम्हाला नक्कीच ती मदत करेल. असं म्हणूनच आता तो कमळीच्या हातामध्ये जे ऋषीने दिलेलं पुस्तक असतं ते पुस्तक तो ओढण्याचं काम करत असतो आणि तेव्हाच kamali आणि निंगी जीव तोडूनच ते पुस्तक वाचवण्याचा आणि त्याच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतात. अनिकाला काही करून ते पुस्तक हवंच असतं आणि ते ऋषीने दिलेलं आहे म्हटल्यावर तर अजूनच. आता लगेचच तिथे अनिकासुद्धा येते आणि अनिकासुद्धा तिथे आल्यावर लगेचच आता ते कमळीच्या हातून पुस्तक घेण्याचा प्रयत्न करत असते, पण तेव्हाच kamali आणि निंगी मात्र ते झटापट करूनच पुस्तक त्यांच्याकडे कसंबसं सोडून घेत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला सरू तिचं तिचं आयुष्य जगत असते, पण तिच्या आयुष्यामध्ये आता कामिनीचं वादळ हे पुन्हा येणार असतं, कारण कामिनी ही गावाला गेलेली असते आणि तिला आत्ता अन्नपूर्णा कशा पद्धतीने रिॲक्ट करते आणि ती सतत इथे तिची नात जिवंत आहे, तिची नात जिवंत आहे म्हणूनच आता हल्ली तर खूपच तिचा आत्मविश्वास वाढलेला आहे, म्हणूनच आता कामिनी सिद्धटेकला तिच्या माणसांसह आलेली असते. सिद्धटेकला आल्याच्या नंतर आता ती त्या गावामध्ये चौकशी करते, आम्हाला सरू नावाच्या बाईला भेटायचं आहे, ज्या सरूची जवळपास 17 वर्षाची मुलगी असेल. खरं तर आता गावातील सगळ्या लोकांना सरू आणि तिची मुलगी kamali हे सगळं काही माहिती असतं. एक अगदीच अल्लड आणि त्याचबरोबर आपण टुकार मुलगा म्हणू शकतो. तो मुलगा इथे कामिनीला भेटतो आणि कामिनीला तो मुलगा भेटल्याच्या नंतर आता कामिनी म्हणत असते, ठीक आहे मग आता मला तू त्या सरूच्या घरी घेऊन चल. आणि लगेचच तो मुलगा अगदीच गावामध्ये ज्या गल्ल्या बोळ्या असतात तिथून तो तिला फिरवत असतो. तिला अगदीच घाण वास येत असतो आणि ती म्हणत असते, हे सगळं काय चाललेलं आहे, त्यासोबत तुम्हाला कुठे घेऊन चाललेलं आहे,
असा प्रश्न कामिनी आता त्याला विचारत असते. आणि कामिनीने तिला हे सगळं काही विचारल्याच्या नंतर आता तो म्हणत असतो, अहो तुम्हाला असं काय करताय, तुम्हाला गावातल्या सरूला भेटायचं आहे ना, मग चला मी तुम्हाला त्या सरूला भेटवतोच. कारण कामिनीला हीच गोष्ट इथे जाणून घ्यायची असते की ती सरू कुठे आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता आपण सरू जी आहे ती एकटीच राहत असते, पण कामिनीला तिथे येऊनच तिची सगळी माहिती काढायची असते आणि तेव्हाच तिच्या जीवाला सुख मिळणार असतं. कारण तिला असं वाटत असतं की नाही, जर हिची नात खरंच जिवंत असेल आणि ती जिवंत नात इथे अन्नपूर्णा वहिनीच्या हाती लागली तर मग सगळी प्रॉपर्टी इथे हातातून जाईल, पण मी तसं होऊच देणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा मला त्या मुलीला शोधायचंच आहे, ती सरू जिवंत आहे की नाही हेच मला पाहायचं आहे. असं म्हणूनच आता कामिनी गावाकडे म्हणजे सिद्धटेकला जाऊन पोहोचलेली असते आणि तिची शोधाशोध जी आहे ती इथे सुरूच असते.
गाव पूर्ण पालथं घालत असते त्या मुलाबरोबर आणि तो मुलगासुद्धा अगदीच कामिनीला सगळ्या गावामध्ये फिरवत असतो आणि तिच्यासोबत खूप सारी लोकंसुद्धा असतात जेणेकरून तिला मदत होईल. फिरत फिरत असतानाच एक लेडीज दिसते जी की अगदीच वेड्यासारखी असते, केस पूर्ण सोडलेले असतात आणि तिथे गेल्याच्यानंतर ही सरू आहे असं म्हणताच तिच्यासोबत असलेली सगळी मुलं धावत पळतच आणि लोकं धावत पळत निघून जातात. आणि तेव्हाच आता कामिनी विचार करते, मला ह्या सरूला नाही भेटायचंय तर सरू ही दुसरी आहे, कारण सरूचा चेहरा इथे कामिनीच्या बरोबर लक्षात असतो आणि काही जरी झालं तरीसुद्धा मी ती सरू जर जिवंत असेल तर आणि तिला आणि तिच्या मुलीला मी पाताळातून सुद्धा शोधून काढेल असाच ती इथे विचार करत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला शेवटी kamali आणि अनिका त्या मुलांच्या आणि त्या लोकांच्या तावडीतून निघालेल्या असतात आणि जाता जाताच कमळीने अनिकाला सांगितलेलं असतं की हे बघ, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि त्यासोबत तुम्हाला कुठल्याच गोष्टीची किंमत आणि काहीच कळणार नाही, कारण तुला जर खरंच माझ्यासोबत मैत्री करायची असेल ना तर तू माझ्या मैत्रीच्या सुद्धा लायकीचा नाहीस असं त्या मुलाला ती म्हणत असते. आणि त्याचसोबत मैत्री करण्यासाठी तेवढा विश्वास लागतो आणि तुला तो विश्वास कधीच कमवता येणार नाही, तू ह्या अनिकाच्या सोबतीला राहून हे सगळं काही करत आहेस असंच आता इथे ती बोलत असते. आता दोघीजणी कॅन्टीनमध्ये जाऊन पोहोचलेल्या असतात आणि दोघीसुद्धा कॅन्टीनमध्ये जाऊन पोहोचल्यावर आता kamali आणि निंगी आपापली डिश घेऊन येतात. आता kamali निंगी लगेचच तिथे रिकाम्या असलेल्या चेअरवर बसते. खरं तर आता तिथे 4 चेअर रिकाम्या असतात. आता हा सगळा काही प्लॅन इथे अनिका आणि त्यासोबत तिच्या मित्राचा असतो, कारण कमळीने एवढं सगळं काही बोललेलं असतं त्यामुळे तिचा मित्र भडकलेला असतो. तो म्हणत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ही खूपच जिद्दी आहे, हिला तर मी चांगलाच धडा शिकवणार असंच तो म्हणतो. आणि तेव्हाच आता त्यांचा प्लॅन असतो. आता निंगी एका चेअरवर बसते, 3 चेअर रिकाम्या असतात, तिथे एका चेअरवर लगेच दुसरी मुलगी येऊन बसते, दुसऱ्या चेअरवर लगेच तिसरी मुलगी येऊन बसते आणि तेव्हाच 3 चेअर आता पॅक होतात. तेव्हाच एक चेअर रिकामी असते. आता कमळीला शेवटी त्या चेअरवर बसावं लागतं. आता kamali जशीच त्या चेअरवर बसते आणि डिश पुढे ठेवते. डिश पुढे ठेवून लगेच चेअर स्वतःजवळ ओढते आणि ओढल्याच्यानंतर अगदीच पाठ ती रोवून बसत असते. पाठ टेकवल्याबरोबरच आता आणि थोडीशी पुढे घास घ्यायला पुढे झाल्याबरोबरच आता खूपच मोठा धमाका इथे झालेला असतो, कारण कमळीचे पूर्ण कपडे जे आहेत ते पूर्ण कपडे इथे फाटलेले असतात. तिचा पाठीमागचा जो ब्लाऊज आहे तो आणि त्यासोबतच तिची पाठ पूर्ण उघडी झालेली असते. आता तिथे जमलेली सगळी कॅन्टीनमधली मुलं ओरडायला लागलेली असतात. ती म्हणत असतात, अरे बापरे, इथे तर कमळीचा ड्रेस फाटला, कमळीचा ड्रेस फाटला असं म्हणूनच तिच्यावर हसायला लागलेली असतात. आणि हसत असतानाच आता kamali खूप जास्त रडायला लागलेली असते. निंगी म्हणत असते, अगो काय झाले? आणि तेव्हाच ती उठून पाहते तर पाहिल्याच्या नंतर खरंच इथे कमळीचा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण पाठीमागचा फाटलेला असतो आणि पूर्ण पाठीमागचा ब्लाऊज फाटल्याच्या नंतर आता निंगी जी आहे ती इथे सगळ्यांकडे मदत मागत असते. कोणाकडे जर काहीतरी असेल तर प्लीज ते द्या ना, आणि कोणाचं जॅकेट असेल तर द्या, किंवा कोणाकडे रुमाल असेल तर द्या, किंवा गर्ल्सला म्हणत असते तुमच्याकडे एखादी ओढणी असेल तरीसुद्धा तुम्ही ती द्या. पण कोणीच तिला मदत करायला इथे तयार होत नाही. उलट सगळेजणच तिच्यावर हसत असतात आणि सगळेच हसत असताना आता एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की जो काही एक मुलगा असतो तो तिथे येतो आणि तो मुलगा तिथे आल्याच्यानंतर आता तो म्हणत असतो, हे घे, काय झालंय, माझा शर्ट घे, कारण त्याच्या बॅगेत एक एक्स्ट्राचा शर्ट असतो आणि तो इथे कमळीला देण्याचा प्रयत्न करत असतो. पण अनिकाचा जो मित्र आहे तो मित्र मात्र एक गोष्टीचा विचार करतो आणि तो म्हणत असतो की नाही, तुला खूपच हौस आहे का समाजसेवा करायची, आत्ताच्या आत्ता इथून बाजूला हो, असं म्हणूनच तो त्याला तिथून बाजूला करतो आणि बाजूला झाल्याच्या नंतर आता निंगीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही. निंगी सगळ्यांना मदत मागत असते पण निंगीची मदत मात्र कोणीच करत नाही आणि निंगीची कोणीच मदत न करत असल्यामुळे आता kamali खूप जास्त रडायला सुरुवात करते, कारण तिथं असलेले सगळेच मुलं मुली आता तिचा व्हिडिओ काढायला, व्हिडिओ शूट करायला प्रयत्न करत असतात. आणि तेव्हाच इथे ज्या मुलाने आता तिची छेड काढली होती, जो अनिकाचा बॉयफ्रेंड आहे, त्यानेच आता इथे एक गोष्ट केलेली असते आणि ती म्हणजेच की तो म्हणत असतो, आता सगळेजणच एवढं सगळं काही करत आहे तर मग मी सुद्धा आता इथे हिचा व्हिडिओ काढतो, असं म्हणूनच तो सुद्धा आता तिचा व्हिडिओ काढायला सुरुवात करत असतो. आता शेवटी इकडे निंगीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नाही आणि निंगी एका गोष्टीचा विचार करते, नाही मला कोणाकडून तरी मदत घेतलीच पाहिजे, मला इथे कमळीची इज्जत वाचवलीच पाहिजे, असं म्हणूनच ती आता ऋषीला शोधण्यासाठी कॉलेजच्या बाहेर पडते, कॅन्टीनच्या बाहेर पडते. आणि कॅन्टीनच्या बाहेर पडल्याच्या नंतर ती एका गोष्टीचा विचार करते की हे सगळं काय आहे. आणि त्याचबरोबर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती म्हणत असते, ऋषी मला तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आणि ती म्हणजेच की इथे कॅन्टीनमध्ये असा असा प्रकार झालेला आहे. ती ऋषीला हे सगळं काही सांगते आणि ऋषीला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर kamali रडत आहे असं सुद्धा ती इथे सांगते. आणि तेव्हाच आता ऋषी म्हणत असतो हे सगळं असं आहे आणि तेव्हाच तो धावतच आता कॅन्टीनमध्ये आलेला असतो. धावतच कॅन्टीनमध्ये आल्याच्या नंतर पाहतो तर आता इथे अनिकाच्या हातामध्ये ते पुस्तक असतं, जे पुस्तक इथे अनिकाला पाहिजे असतं. आणि तेव्हाच सगळेजणच तिच्यावरती हसत असतात आणि तिच्यासोबत व्हिडिओ काढत असतात. आणि तेव्हाच नंगी रडून हे सगळं काही पाहत असते तर कमळीसुद्धा खूप जास्त रडत असते. तिला हे सगळ्या गोष्टींमुळे खूप जास्त वाईटसुद्धा वाटत असतं.
तर आता इथे प्रेक्षकांनो, जो काही ऋषी इथे गेलेला असतो, ऋषी गेल्यामुळेच आता तिथल्या सगळ्या मुलांना तो इथे धडा शिकवतो आणि सगळ्या मुलांवर तो ओरडण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, तुम्ही कोण आहात नेमकं, एका मुलीसोबत असं कसं करू शकता? आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो अनिकाला झाप झाप झापत असतो. अनिका, तुझ्याकडून मला ही अपेक्षा अजिबातच नव्हती, तू मुलगी आहेस की कोण आहेस, अशा कशा गोष्टी इथे तू करू शकतेस, असंच आता तो इथे बोलत असतो. आणि त्याचबरोबर अनिकाने आता ऋषीला एवढं सगळं काही बोलल्याच्या नंतर अनिका पुन्हा एकदा खूप जास्त राग राग आणि तिरस्कार इथे निंगी कमळीचा करू लागलेली असते. इथे आता जो ऋषी आहे त्याने स्वतःच्या अंगातलं जॅकेट काढून आल्याबरोबरच कमळीच्या पाठीवरती टाकलेलं असतं आणि तिथून सगळ्या मुलांना तिथून हकलून दिलेलं असतं. आणि तेव्हाच आता कमळीला ऋषीबद्दल खूप आदर आणि त्याचबरोबर इथे त्याच्याबद्दल मैत्रीचा हात पुढं करण्याची भावना आता कमळीच्या मनामध्ये आलेली असते. आणि कमळी अगदीच त्याच्याकडे पाहत असते, कारण आज ऋषीने ज्या पद्धतीने हे सगळं काही केलेलं असतं त्यामुळे तिला खूप छान वाटत असतं. पण शेवटी कमळीने एक मनामध्ये एक गोष्ट ठरवलेली असते, ह्या अनिकाला तर मी चांगलाच धडा शिकवणार आहे, हिला मी आयुष्यात कधी माफ तर करणारच नाही, पण ही स्त्री जातीच्या नावाला सुद्धा कलंक आहे, एका मुलीबरोबर हे सगळं ती कशी करू शकते. यामुळेच आता कमळी मनामध्ये एक निर्धार करते आणि त्यासोबतच इथे ऋषीसमोर उभी राहते आणि ऋषीसमोर उभी राहूनच आता इथे ती तिला thank you सुद्धा म्हणत असते. आणि तेव्हाच आता इथे जो ऋषी आहे तो म्हणत असतो, हे बघ कमळी, अजिबात काळजी करू नकोस, मी आहे तोपर्यंत तुला ह्या कॉलेजमध्ये इथून पुढे कसलाच त्रास होणार नाही आणि त्याचसोबत अनिकाशी तर मी ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलणारच आहे, असंच आता इथे ऋषी बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशा ट्विस्टसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.